इकडे. Hello guys, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? तर आज मी गणपतीला गावाला चालले आणि रिझर्वेशन खूप उशिरा केल्यामुळे आम्हाला सकाळी पाचची गाडी भेटली आहे. तर आम्ही इथं चाललो आहे. आता चार वाजत आले. रेडी होत आहेत मम्मी. रिझर्वेशन पहाटेचंच मिळाल्यामुळे आम्ही सकाळी लवकर निघालो घरातून, कारण उशीर नको व्हायला म्हणून. सकाळी सगळं शांतता होती. आम्ही गणपतीसाठी आलो आहे गावाला. इकडे मामी भाकरी बनवत आहेत आणि मावशी भाजी बनवते. तुम्हाला पण भाकरी खायची असतील तर या.
झाला तेवीस.
आमची डेकोरेशनची तयारी सुरू झाली.
एकशे एकोणपन्नास प्लस तेवीस. रामकृष्ण. आपण या जेवायला.
जेवा जेवा जेवा.
आपण गाडीवर श्रावण.
श्रावण.
सोडला
वर्ष गेल्या पुढच्या वर्षी पण घ्यायचं.
घ्यायचं.
काय ये ना?
नेहमीप्रमाणे मला बाहेरचं काम दिले आणि घरी सगळे डेकोरेशन करतायत आणि मी टेकस आणायला आले.
दिली नाही काय बघा इथं.
जा बरं तिकडं. केवढं टाइम आता ऍक्च्युली चालू केला पाहिजे.
मग आज आता केला असता तर चालेल.
आणि याच्यावर
नाही का बाकीचं करू मग जर आपल्याला आयडिया येईल त्याचं. हे इकडचे लावून
किती किती येतात ते?
हिला भूक लागली वाटतं.
इकडे यांच्या गप्पा सुरू आहेत आणि आम्ही डेकोरेशन करत होतो. थोडासा ब्रेक घेतलेला.
आपण आलो तेव्हाच.
हे काय आता लग्न झालं तिकडे.
जेवल्यावर आम्ही पुन्हा कामाची सुरुवात केली, कारण आज आम्हाला हे डेकोरेशन कंप्लीट करायचं होतं. मला जर डेकोरेशनचा कंप्लीट लुक पाहायचा असेल तर नेक्स्ट ब्लॉग नक्की बघा. ब्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.